औरंगजेबाच्या छत नसलेल्या कबरीवर आच्छादन टाकण्यासाठी पुरातत्व विभागाकडून आता हालचाली सुरू झालेल्या आहेत. हिंदुत्ववादी संघटनेच्या इशाऱ्यांनंतर हालचालींना वेग आलेला आहे. पुरातत्व विभागाच्या अधिकाऱ्यांकडून औरंगजेबाच्या कबरीची पाहणी सुद्धा करण्यात आली. कबरीला वरून छत नसल्यानं फेकलेली कुठलीही वस्तू तिथपर्यंत पोहोचू नये याची खबरदारी घेतली जाणार आहे. गरज पडल्यास सुरक्षेच्या दृष्टिकोनातून कबरीवर आच्छादन सुद्धा लावलं जाणार आहे.
काही मंडळी बाहेरच्या जिल्ह्यातून या ठिकाणी येऊन आंदोलन करण्यासंदर्भात निवेदन दिले होते. त्या निवेदनाच्या अनुषंगानं सुद्धा या जिल्ह्यातील कायदा सुव्यवस्था परिस्थिती धोक्यात येऊ नये याच्यासाठी जिल्हा प्रशासन म्हणून जे जे पावलं उचलणं अपेक्षित होतं ते सर्व पावलं आम्ही या ठिकाणी उचललेले आहेत आणि शांतता व सुव्यवस्था कुठेही धोक्यात येऊ नये याच्यासाठी प्रशासन पूर्णपणे प्रयत्न करत आहे.
बंदोबस्त आम्ही तीन अधिकारी, तीन पी आय, त्याच्यानंतर तीस पोलीस अंमलदार, काही होमगार्ड, एक सुरक्षित संदर्भामध्ये तीन चार ठिकाणी बंदोबस्त लावण्यात आलेला आहे. आणि रुटीनप्रमाणे चेकिंग चालू आहे.